काकी, काय सांगाल, काय समस्या आहे?
मी विजया देसाई, मी इथं 24 वर्षापासून राहते. इथं तेव्हा कोणीही नव्हतं. मी स्वतःने पाईपलाईन पण माझी तोडली, गटार पण तोडलं. ह्या दोन बिल्डिंगा बांधल्याची तर ह्याच ग्रामपंचायतनेच परमिशन दिलं तर तेव्हाच त्या बिल्डिंगा बांधल्या गेल्यात ना.
बरोबर.
त्यांनी ते कामं व्यवस्थित, गटरीची आणि पाईपलाईनची कामं व्यवस्थित केली नाही. आणि त्याच्यामुळे काय होतंय, आता माझं घर ह्या बिल्डिंग त्या बाजूने बघा तुम्ही, त्या बाजूने चला, मी तुम्हाला म्हणजे दाखवते. पूर्ण लाईन सगळी गटार माझ्या घरच्या समोरून पाईप प्लास्टिकची फुटतात आणि ती सगळी घाण गटरीवर येते. येणारे जाणारे लोक येऊन मला एकटीलाच बोलतात. मी काय करणार, किती अर्ज देणार ग्रामपंचायतला? 24 वर्षापासून मी इथं राहते, माझे कितीतरी अर्ज गेलेले, पण कोणीही सरपंच येऊ द्या, ती वनिता नाही, कोणी सरपंच कोणी लक्ष देत नाही तिथं.
याच्या अगोदरच्या सरपंचांनी पण तेच
याच्या अगोदरच्या पण मी सांगते, कोणीही काही करत नाही, लक्ष
केलं तेच केलं.
हे 24 वर्ष राहतात, मी 12 वर्ष राहते.
देत नाही अजिबात. आता बघा आमच्याकडची कंडिशन बघा, किती किती अवस्था आहे.
प्रत्येक जण असं कोण नवीन नाही आलेलं इथे, कोणाचंच कधी ऐकलेलं नाही.
आता ती सगळी गटार आहे ना, ती गटार सगळी फुट जर चेकअप झाली तर ती गटारीचं पाणी माझ्या घरात येते. मग ती सगळी संडासची घाण आणि या तिन्ही बिल्डिंगचं पाणी माझ्या चेंबरमध्ये येते. मग मी एकटीने काय करायचं, किती अर्ज द्यायचे, किती बोलायचं, आम्ही थकलोय शेवटी, लक्ष देत नाही.
हे लोक लक्ष नाही देत, तर आम्ही स्वतः पैसे काढून आमच्या आमच्या एरियातलं काही काही कामं करून घेतो.
किती पैसे काढून लोक पण व्यवस्थित काम करत नाहीत ते.
काय करणार, लोक देत पण नाहीत पैसे टायमावरती.
मग काय करणार याला राहायचं इथं का नाही राहायचं? आमच्या मालकचा काही प्रॉब्लेम नाहीये, ते काही म्हणत नाही, तेच आम्हाला सहकार्य करतात.
मालकाचं काही नाही प्रॉब्लेम.
पण हे गावची लोक लक्ष देत नाही ग्रामपंचायत आम्हाला.
मतदानाच्या वेळेस लोकप्रतिनिधी येतात का इथे
हो हो, येतात
हो
तुमच्या?
येतात,
येतात, हो येतात.
तेव्हा आश्वासनं दिली गेली होती की कामं
आता येऊन गेले. हो, सगळे देतात, प्रत्येक वेळेस देतात, काही येत नाही ते, येतात बघतात पण काही करत नाही.
असं प्रत्येक वेळेला देतात, करून देणार म्हणून.
आता मागे इलेक्शनच्या वेळेस मी बोलली तर ते माझ्याशी भांडायला लागले, माझा आवाज मोठा, मी बोलतो म्हणून चुप्प बसवायला सांग. किती चुप्प बसून किती अर्ज द्यायचे, प्रत्येक वेळा अर्ज द्यायचे मिटिंगला, करत तर काय, काहीच करत नाही.
नक्कीच.
मग तुम्ही टॅक्स घेतात आमच्याकडनं, सगळं काही घेतात, मग का कामं करत नाही?
प्रामुख्याने
रोडची कामं ग्रामपंचायतची आहे ना, गव्हर्नमेंटची कामं नाही का ती? मग यांना करायला नको का ती कामं? हा, यांनी लक्ष नको द्यायला का?
आणि पाण्याचं बिल नाही भरलं,
लोक मरतील तेव्हा माहित उचलायला येतील काही ग्रामपंचायत.
पाण्याचं बिल नाही भरलं तर डायरेक्ट पाईपलाईन
कुत्रे मरून पडले तर ते घ्यायला सुद्धा येत नाहीत, गाडी सुद्धा येत नाही.
पाण्याचं, अहो आता कल्याण सारख्या शहरामध्ये
त्यांना सांगा, आता तुम्ही इथं थोडं पुढे जाऊन बघितलं ना तर ते घाण पडून पडलेले, तिथे कुत्रं मरून पडले तरी ते येत नाहीत, बघत नाहीत की घेऊन पण जात नाहीत.
हा एवढा खूप वास येतोय.
आम्ही बघणार नाही तर आम्ही आमदार साहेबांकडे सगळ्या महिला मिळून आम्ही जाणार आणि त्यांना रीतसर सांगणार, आमचं जे काय म्हणणं आहे ते लिहून पण देणार आणि त्यांना सांगणार पण आहोत आम्ही.
नक्कीच.
आणि आमदारांना खोटं सांगतात, काय अर्थ आहे या गोष्टीला?
हो, लोकांच्या जागेमध्ये
मग तुम्हाला सांगायचं आमच्या समोर सांगा ना, कशाला खोटं सांगतात?
ज्या मालकाची जागा आहे त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की ह्याच्यात.
हा, मालक त्याचा काही प्रश्न नाहीये, आमच्या मालकाचं उगीच काही काम कारण नसताना नाव बदनाम.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर इथल्या समस्या आपण जाणून घेतल्या. गेल्या अनेक वर्षांपासून हे नागरिक जे आहेत ते या ठिकाणी शेलार चाळीमध्ये राहत आहेत खरं तर, परंतु घाणीच्या साम्राज्यामुळे यांना अतिशय नाहक तो त्रास जो आहे तो दैनंदिन जीवनात सहन करावा लागतो. मग त्यामध्ये सांडपाणी असेल, डासांचे स्वरूप वाढलेले असेल किंवा बाजूला असलेली दुर्गंधी असेल, याच्यामुळे त्यांना नाहक असा त्रास सहन करावा लागतोय. इथल्या स्थानिक सरपंच जे आहेत त्यांना गेल्या एक वर्षांपासून पत्रव्यवहार करतायत, त्यांच्या भेटीगाठी घेतात, ग्रामसभेमध्ये देखील हा विषय ठेवलाय, परंतु अद्यापही कुठल्याही प्रकारची उपाययोजना जी आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत नाही. फक्त कागदांवरतीच अनेक गोष्टी हे पाहायला मिळत आहेत. लोकप्रतिनिधी मतं मागायला आले, आम्हाला आश्वासनं दिली, परंतु निवडणुका होताच आश्वासनाचं झालं काय असा प्रश्न देखील या ठिकाणी उपस्थित केला जातोय. गेल्या 15 ते 20 वर्षांपासून हे नागरिक जे आहेत ते वांगणीमध्ये राहत आहेत. वांगणी ग्रामपंचायत जर आपण पाहिलं, ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून मानली जाते आणि त्याच वांगणीमध्ये जर अशा प्रकारे दुर्गंधी आणि नागरिकांना जर संघर्ष करावा लागतोय तर ही शोकांतिका म्हणता येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आमचा प्रश्न मान्य झाला नाही तर आम्ही आमदारांशी स्वतः जे इथले आमदार आहेत विद्यमान किसन कथोरे यांची भेट घेऊ आणि त्यांना हा प्रस्ताव मांडू असं देखील त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. इथल्या ज्या सरपंच आहेत त्यांच्यावरती यांची नाराजगी आहे ती प्रामुख्याने पाहायला मिळते. खरं तर अनेक असे विषय जे आहेत, अनेक जे असे भ्रष्टाचार आहेत, वनिता आढाव सरपंच आहेत त्यांच्यावर अनेक आरोप केले गेलेले आहेत आणि पुन्हा एकदा इथल्या स्थानिकांचा जो आक्रोश आहे, नाराजगी आहे ती पुन्हा एकदा सरपंच यांच्यावर पाहायला मिळते. आता याकडे सरपंच कशा प्रकारे पाहतात आणि येणाऱ्या काळामध्ये ही दुर्गंधी साफ होते का आणि इकडचे नागरिक सुटकेचा श्वास घेतील का, हा देखील प्रश्न महत्वाचा ठरतोय. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, ठळक वार्ता, वांगणी.